नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Classमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला साडीचा कपडा वापरून डिझाईन तयार करायची आहे. तर डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. मी बॅकचं अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतला आहे आणि सर्व माप पण मी सांगितली आहेत. तर आता आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर आता काय होतंय बघा, साडीतला जो ब्लाऊज पीस असतो त्याला एकाच बाजूने काठ येतात आणि ते आपल्याला बाहीला वापरायचे असतात. बाहीला वापरून थोडेच काठ उरतात, तर त्याच्यामध्ये आपली डिझाईन काय तयार होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला साडीतला कपडा वापरून डिझाईन बनवायची असते. तर पिकअप फॉल करण्याच्या आधी साडीतला कपडा काढायचा आहे. तर मी इथे पिकअप फॉल करण्याच्या आधी साडीतला कपडा काढून घेतलेला आहे आणि तो कॉन्ट्रास्ट कलर आहे, त्याच्यामुळे इथे छान अशी डिझाईन तयार करायची. तर इथे मी मटका गळा कॅनव्हास पेपरवरती आखून घेतलाय, तर पाहू शकता. तर तो गळा आपण एका बाजूने आखून घेतल्यामुळे ते दुसऱ्या बाजूला असं थोडंसं अंधक दिसतंय, त्याच्यावरती आपल्याला डार्क करून घ्यायचंय. तर आपल्याला गळा कसा तयार होणार आहे याचा लगेच अंदाजा येतो. हा कॅनव्हास पेपर जो आहे तो आपल्याला अस्तरवरती जोडून घ्यायचा आहे. ह्याला वेगळा कपडा वापरलेला नाही. जर कॅनव्हास पेपर वरच्या बाजूला दिसत असेल तर ह्याला आपल्याला वेगळा कपडा वापरायचा असतो. तर पाहू शकता कपडा जाड असल्यामुळे आपला कॅनव्हास पेपर दिसणार नाही, म्हणून मी डायरेक्ट अस्तरला कॅनव्हास पेपर जोडून घेतलेला आहे. आणि खालच्या बाजूला मी ब्लाऊज पीस पण लावून घेतला आहे आणि हलू नये म्हणून पिना लावायच्यात. पहा, जसं आपण आखलेला आहे त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. इथे पाव इंच अंतर सोडून आपल्याला मधला भाग कट करून घ्यायचा आहे. शिलाई कट होऊन द्यायची नाही, असं व्यवस्थित कापायचं आहे. तर आता ते अस्तर आपल्याला पलटवून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि त्याच्यावरती दाबशिलाई मारायची. तर पहा, या पद्धतीने दाबशिलाई मारून घ्यायची. मी याआधी डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केले आहे, ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. तर पाहू शकता हा साडीतला कपडा आहे आणि मी 6 इंच कपडा काढून घेतलेला आहे आणि त्याच्या अशा 2 पट्ट्या केल्या आहेत आणि त्या अशा एकाला एक जोडून शिलाई मारून घेतली. तर मी आधीच शिलाई करायला घेतलं होतं, पण म्हटलं की मैत्रिणींशी आपण हा व्हिडिओ शेअर करावा.
तर इथे जास्तीचा कपडा जो राहिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि चार पदरी धागा वळून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे आता सुलट करून घ्यायचं आहे, अशी उलटी सुई घालायची. तर पाहू शकता, तर हे आपलं सुलट करून झालेलं आहे आणि ही जी मधली शिलाई आहे ती आपल्याला खालच्या बाजूला घ्यायची किंवा मग तुम्ही त्याला इस्त्री करून घेतली तरी चालेल. तर पहा, आपल्याला असं फोल्ड करायचं आहे, असे आपल्याला बॉक्स तयार करायचे आणि त्याचं आपल्याला फूल बनवायचे. मी याच्या प्लेट्स कशा घातल्या आहेत याच्याकडे लक्ष द्या. लक्ष दिले तर नक्की तुम्हाला ही डिझाईन जमेल. तर पाहू शकता, एक उलट आणि एक सुलट अशा प्लेट्स घालायच्या आहेत. तर आपली पूर्ण पट्टी तयार झाली आहे आणि आता आपल्याला ती मटका गळ्यावरती जोडून घ्यायची. तर बघा, मी थोडंसं अंतर सोडून ही फ्रिल लावून घेत आहे. तर बरोबर मध्यभागी शिलाई मारायची. आपली इथे फ्रिल लावून झाली आहे. नंतर बॅकला टक्स मारून घ्यायचे आणि कमरेची पट्टी पण जोडून घ्यायची. इथे आपली कमरेची पट्टी लावून झाली आहे आणि आता आपल्याला गोल्डन कलरचे मणी लावून घ्यायचे. मणी लावण्यासाठी मी चार पदरी धागा वळून घेतलेला आहे आणि मी असे मणी गोल्डन कलरचे आणून ठेवलेत, ते आपल्याला डिझाईनसाठी वापरायचे. तर पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला हे गोल्डन मणी लावायचे. तर पूर्ण गळ्याला आपल्याला हे मणी लावून घ्यायचे. तर आपली इथे डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि डिझाईनचे आणि ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटनही दाबा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येईल. त्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.